पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्याची जीवनदायिनी समजणारं उजनी धरण येत्या 4 दिवसात भरेल. जे चेहरे चिंतेचे होते ते चेहरे समाधानात आणि दिलासामध्ये रूपांतरित झालेले आहेत. पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी देखील ही अतिशय आनंदाची बातमी. गेल्या वर्षी जरी धरण भरलं नसलं तरी या वर्षी उजनी धरण मात्र भरेल. सध्या उजनीमध्ये येणारा विसर्ग हा 37,320 क्युसेक्स प्रति सेकंद या दराने वाहतो आहे. तरीसुद्धा येत्या 4 दिवसात उजनी धरण पूर्ण भरेल अशी स्थिती आहे. कारण आज संध्याकाळी म्हणजे 27 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजताच्या मोजमापानुसार उजनीमध्ये 80.66 TMC पाणीसाठा जमा झालेला आहे. उजनी 31.13% वाढलेला आहे, प्लसमध्ये आलेला आहे आणि साहजिकच येत्या 4 दिवसामध्ये उजनी धरण भरेल अशी परिस्थिती आहे. उजनीमध्ये दौंड आणि भीमा नदीकडून येणारा विसर्ग हा थोडा कमी झाला असला तरी देखील उजनीमध्ये पाणीसाठा मोठ्या प्रमाणात येतो आहे आणि त्यामुळं 241.68 चौरस किलोमीटरच्या परिसरात ह्या पाण्यानं सगळं व्यापलेलं आहे. गेल्या 3 दिवसातल्या पुणे धरण क्षेत्रातल्या साखळीमध्ये झालेल्या पावसामुळं उजनी पुन्हा एकदा भरण्याच्या मार्गावर आहे. गेल्या वर्षी उजनी धरण भरलं नव्हतं, यंदा देखील परिस्थिती तशी स्वरूपाची जाणवत होती, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता होती. परंतु पुणे जिल्ह्यात अचानक जोरदार पाऊस झाला आणि धरण साठ्यात मात्र मोठी वाढ झालेली आहे. उजनीमध्ये काल रात्रीपर्यंत 1,60,000 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सुरू होता. त्यामुळं अगदी 2 दिवसातच हे उजनी धरण तब्बल 80.66 TMC पर्यंत पोहोचलेलं आहे. 2 दिवसापूर्वी हेच उजनी धरण 55 TMCवर होते आणि तब्बल 30 TMC पाणीसाठा 2 दिवसात या उजनीमध्ये जमा झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, उद्योगांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि त्याचबरोबर ज्या ज्या पाणी योजना उजनी धरणावरती अवलंबून आहेत त्या त्या गावांच्या, शहरांच्या नागरिकांना देखील दिलासा देणारी ही बाब आहे. येत्या 4 ते 5 दिवसात हे धरण 100% पातळी गाठेल असं आता सांगितलं जाते. आज संध्याकाळची 6ची आकडेवारी आहे आणि आज संध्याकाळच्या 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरण आता भरेल अशी स्थिती आहे. त्यामुळे यंदा उजनी धरण 100% भरेल ही सगळ्यात महत्त्वाची बातमी.